Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
जर Rama Agrotechची साथ घेऊन शेतकऱ्यांनी जर केळी लावली तर यशस्वी होऊ शकते का?
100% यशस्वी होणार.
आज कंपनीने खात्री द्यायच्या अगोदर जर शेतकरी खात्री देत असेल तर ह्यालाच म्हणायचं रिझल्ट.
सांगतो.
पण Rama Agrotechने हे शब्द खोडून टाकला की तुम्ही एकही बेसल डोस न करता सुद्धा बाग येऊ शकते. नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी Rama Agrotechमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे केळीच्या बागेमध्ये आणि सर्वप्रथम म्हणावं असं वाटतं की आज या केळीच्या बागेमध्ये बाहेर जर बघितलं दुपारच्या 1 वाजलेत, कमीत कमी 38 टेम्परेचर आहे, 35 पासून 38 पर्यंत टेम्परेचर आहे. पण इथं अजिबात म्हणून ऊन कसलं लागत नाही, एकदम थंड वातावरण आहे, बरोबर आहे ना? तर आता आपण काय करूया की अशा वातावरणामध्ये आपण या केळीच्या मालकाची ओळख करून घेऊया. तर सर नमस्कार, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार. गणेश शंकर नाईक नवरे, राहणार पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, गणेश नाईक नवरे साहेब यांच्या प्लॉटमध्ये आपण केळीच्या आलेलो आहे. सर किती म्हणजे झाडांचा हा प्लॉट आहे?
हा 27 झाडाचा प्लॉट आहे.
शेतकरी मित्रांनो, या अगोदर नाईक नवरे साहेबांची आपण शूटिंग घेतली होती, त्यावेळेस आपली शेती म्हणजे आपली केळी आपल्या उंचीच्या मापाने होती, बरोबर आहे ना?
2.5 महिने होते.
2.5 महिन्याची केळीचा हे शूट होता. आज किती दिवसाची केळी झाली?
हे आता 7 महिने पूर्ण झाले त्याला, पूर्ण झाले.
7 महिने पूर्ण झाले. तर बरं, आता या केळीमध्ये त्या शूटमध्ये आपण ज्या शूटिंग करायला होतो त्यावेळेस आज काय बदल झाला सर?
जवळजवळ भरपूर बदल झालेला आहे.
बदल म्हणजे तुम्हाला काय वाटतं नेमकं बदल काय आला असा?
बदल म्हणजे बुंद ही मोठं साज बा बुंद्याच फुटलं, एक समान बुंद आहेत, मोठं झालेत, जाडं झालेत.
हा, म्हणजे बघू शकता आपण की त्यांचं म्हणणं आहे की बुंदा मोठा झालाय, बुंदा एक समान आहे, वाढ चांगली झाली, बरोबर आहे ना?
वाढ पण भरपूर झाली.
बरं, हे सगळी कमाल कशाची साहेब?
हे Rama Agrotech company product वापरले जातं मला
बरं, काय काय वापरलं बुंद्यासाठी तुम्ही खास?
बुंद्यासाठी बायोसमृद्धी, बायोसमृद्धी केळी special, steam grow, Rama gold, chillitre micro,
हां हां
13-045, बायोसृष्टी,
हम्म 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 म्हणजे एकंदर तुम्ही Rama Agrotechचे बऱ्यापैकी सगळे प्रोडक्ट वापरलेत, बरोबर ना?
सगळे प्रोडक्ट वापरले. बरोबर.
बरं, आता हे प्रोडक्ट महाग आहेत का स्वस्त आहेत?
हे रासायनिकचा विचार केला तर रासायनिकपेक्षा एक नंबर म्हणजे स्वस्त भेटते ती.
हां हां, रासायनिकपेक्षा स्वस्त आहेत आणि रिझल्ट एक नंबर आहे.
रिझल्ट एक नंबर आहे.
बरं, आता मला सांगा की हे Rama Agrotechच का निवडलं तुम्ही?
कारण आम्ही सुरुवातीला आम्ही होती 2 एकर प्लॉट केलता, ते रासायनिक ह्याच्या अगोदर एक होता, ह्याच प्लॉटमध्ये केलता.
कधी होता? गेल्या वर्षी. बरं, हां
तर रासायनिक खर्च जवळ डबल चालता.
हा हा
आता खर्चही सुरुवातीपासून मी मांडून ठेवलेला आहे, तर त्या नियमाने खर्च होत नाही, नियमासुद्धा खर्च नाही,
बर बर बर. म्हणजे नाईक नवरे साहेबांना सांगायचं मित्रांनो की गेल्या वर्षीच्या खर्चापेक्षा निम्मा खर्चामध्ये एवढी केळी आली, अजून निम्मा पण खर्च झाला नाही.
निम्मा सुद्धा झाला नाही, आतापर्यंत निम्मा सुद्धा झाला नाही.
बरं, आता हे रिझल्टच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहे का साहेब?
हा रिझल्ट एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर. खर्चाच्या बाबतीत समाधानी आहे?
खर्च एक जवळजवळ निम्म्यापेक्षा कमी झाला.
कमी, म्हणजे कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन. बरं, आता मला सांगा की तुम्ही गेल्या वर्षी पण रामा ॲग्रोटेकचं वापरले, ह्याच्या अगोदर रामा ॲग्रोटेकचं वापरले, तुम्हाला म्हणजे काय म्हणजे असं बदल वाटतो की दुसरं का वापरू वाटत नाही, ह्याचं कारण काय?
वापरले बदल म्हणजे Rama Agrotech एकच नंबर आहे, दुसरं गॅरेज घ्यायची इच्छाच होत नाही.
म्हणजे दुसरं घ्यायची गरज नाही पडत. बघा मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या बरं तुम्ही वेळे वापरता, कधी कधी वापरता?
तर कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू. जर तुम्ही रामा ॲग्रोटेकचे डोसेस वेळेवर कंटिन्यू चालू ठेवले तर तुमची इच्छा सुद्धा होणार नाही. जशी नाईक नवरे साहेबांची इच्छाच होत नाही बाहेरचे केमिकल्स आणायची, तशी तुमची सुद्धा इच्छा होणार नाही. नाईक नवरे साहेब, आज जर ह्या बुंद्याचा विचार केला तर किती बुंदा भरला हा?
मुंदा साधारण एक 5 फुटा आसपास भरत, 4.5-5.
4.5-5 फुटापर्यंत बुंदा भरल मित्रांनो. तुम्ही बघता ह्याच्यामध्ये बुंदा. बरं नाईक नवरे साहेब, हा प्लॉट तुम्ही मला फोन केला की बाहेरचे शेतकरी येते विचारते बघते, त्यांचं काय म्हणणं येते, म्हणजे काय येते शेतकरी इथं?
ती केळी बघूनच येते ती बघायसाठी खास शेतकरीमध्ये पण आम्ही पहिल्यांदा केळी बघतोय अशी, सुरुवातीला आम्ही बघतोय त्यांची केळी मध्ये आम्ही इतका खर्च करतो अशी केळी येत नाही.
बरं, काय म्हणले आलेले शेतकरी? हा, त्यांची केळी आहे का? येत नाही.
आमचा एवढा खर्च झाला आहे मग सोनती तर असली केळी आमची आली नाही.
बर, आतापर्यंत किती शेतकरी आले इथं?
जवळ एक 6, 8, 8-9 शेतकरी येऊन बघून गेले ते.
8-9 शेतकऱ्यांनी या प्लॉटला विजिट दिली होती. नाईक नवरे साहेबांचा गेल्या वर्षी 2 एकराचा प्लॉट होता, बरोबर ना, गावाशेजारी. त्या प्लॉटची आपण मित्रांनो शूटिंग घेतली होती, ती युट्यूबला टाकली होती शूटिंग, Instagramला पाठवली होती. त्यानंतर याच प्लॉटच्या लागण केल्यानंतर अडीच महिन्याचा प्लॉट असताना आपण त्यावेळेस पण नाईक नवरे साहेबांच्या प्लॉटची शूटिंग केली होती की रोप लावल्यानंतर एक समान वाढ कशी होती, पोगा कसा चालतो, त्याला काय वापरले, हे सगळं त्यावेळेस सांगितलं होतं.
हां, सुरू
आणि आता ह्या प्लॉटची कंडिशन येण व्हायला चालू आहे, बरोबर ना?
येण चालू झाली कुठं कुठं
आता कुठं कुठं येण चालू झाले मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की लय लवकर पण येण होणं काय गरजेचं नाही किंवा लय उशीर पण होणं गरजेचं नाही. आपलं बरोबर 6.5 ते 7 महिने, 6.5 महिन्यापासून म्हणजे येण चालू झाले.
हां, 6.5 महिने चालू झाली येण.
आता एक 15 दिवसात बऱ्यापैकी येण झालेले आहे.
बरं झाली.
आपण बघणार आहे की त्यातमध्ये येण कशा पद्धतीने चालू झाले. तर ह्यांचा अजून 2 एकराचा प्लॉट आहे ना, त्या 2 एकराचा पण प्लॉट आहे, त्याचा आता हार्वेस्टिंग होईल, त्याची पण काय कंडिशन आहे आपण बघू.
होय,
आता आपण इथं बसलोय का माहिती आहे का की जसं तुम्ही बघू शकता की केळी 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 बऱ्याचशा लोकांनी लावल्या पण आणि बऱ्याचशा लोकांनी काढून पण टाकल्या, कुणाला जुळलं कुणाला नाही जुळलं. पण नाईक नवरे साहेब, जर रामा ॲग्रोटेकची साथ घेऊन शेतकऱ्यांनी जर केळी लावली तर यशस्वी होऊ शकते का?
100% यशस्वी होणार, 100% डोळे दाखवून सांगतो.
100% यशस्वी होणार. आज कंपनीने खात्री द्यायच्या अगोदर जर शेतकरी खात्री देत असेल तर ह्यालाच म्हणायचं रिझल्ट, बरोबर आहे ना? आपलं वाक्य आहे, बाप जिवंत असेल तर श्राद्ध घालायची गरज नाही पडत. तसं शेतकरी स्वतः सांगतो की बाबा जर तुम्ही रामा ॲग्रोटेकची साथ घेतली तर तुम्हाला म्हणजे फेल जायचा विषयच नाही, बरोबर आहे ना? तर आता तुमचं टार्गेट किती आहे की बाबा ह्या घडाचा म्हणजे ह्या येण झाल्यानंतर घड कितीचा पडेल?
माझ्या अंदाजानं कमीत कमी 40-45 किलो घड पडेल.
बघा मित्रांनो, आपण बघू शकतो की 40-45 किलोपर्यंत आपण त्यांचं वेट काढणार आहे. आता त्याची प्रोसेस चालू आहे, येण व्हायला लागलेली आहे. तर ह्या पद्धतीनं काम चालू आहे. तुम्ही जे वापरता औषध ह्यात तुम्ही समाधानी आहे का?
100% समाधान.
समाधानी आहे. आलेल्या शेतकऱ्यांना पण तुम्ही सांगताय बऱ्यापैकी बाबा चांगला आहे, मी वापरतोय, तुम्ही वापरा.
नाही येऊन बघ, आसपास शेतकरी आसपासच्या गावाचं आहे ते येऊन बघून जाते त्या.
बर बर, एक नंबर प्लॉट आहे.
एक नंबर प्लॉट आहे म्हणते ते.
जर मित्रांनो तुम्ही जर रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट जर वापरत असाल किंवा वापरत नसाल किंवा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही ही माहिती घ्या. पटवर्धन कुर्ली गावामध्ये आहे, पंढरपूर तालुक्यामध्ये. तर आता इथं पंढरपूर तालुक्याचे बऱ्यापैकी सगळे म्हणजे कंपनीचे एम्प्लॉय आहेत की त्यांच्याकडे कंपनीनं काम दिलंय बाबा तुम्ही शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं सर्व्हिस द्या, जबाबदारी दिली कंपनीनं. आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी जसं की आता आपण तुम्ही वाखरी रोड, अकलूज रोड जर विचार केला तर त्या रोडला तुमचे कोणतंही गाव असू द्या, त्या गावामध्ये आपले प्रतिनिधी आहेत कंपनीचे, श्री समाधान माने सर आहेत, त्यानंतर हनुमंत बागल सर आहेत. तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला त्या भागात त्या गावात कुठेही काही अडचण आली तर तुम्हाला तिथे ते मार्गदर्शन करू शकतील. तसंच पंढरपूर टेंभुर्णी रोडचे आमचे प्रतिनिधी आहेत कानापुरी गावचे श्री दयानंद शिंदे सर. तुम्ही पंढरपूरपासून टेंभुर्णीपर्यंत कोणत्याही गावामध्ये तुम्हाला जर कसलीही अडचण येत असेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. म्हणजे एक शेतकऱ्याचं म्हणणं होतं की बाबा तुमच्या यूट्यूबला आम्हाला व्हिडिओ बघायला मिळते, Instagramला आम्ही रील्स बघतोय तुमच्या, खूप चांगलं वाटतंय, आम्हाला घेऊ वाटतंय, पण मिळतंय कुठं हे आम्हाला माहीत नाही. तर तुम्ही त्या त्या तालुक्यामध्ये जर तुम्ही शेतकऱ्यांशी संपर्क साधा किंवा कंपनीच्या एम्प्लॉईशी संपर्क साधा, तुम्हाला बांधावर येऊन त्याचं तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. शेतकरी बांधवांना सांगायचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की जसं की आज नाईक नवरे साहेब शेतकरी आहेत, नाईक नवरे साहेबांचं कष्ट जेवढं या बागेसाठी तेवढंच आमच्या कंपनीच्या प्रतिनिधींचं कष्ट आहे की बाबा या शेतकऱ्यांना वेळेवर आपलं प्रोडक्शन मिळतंय का, त्यांनी ते प्रोडक्शन सोडलंय का किंवा ते फवारणी केली का, हे बघण्यासाठी जेवढे शेतकरी कष्ट करतात तेवढेच कंपनीचे प्रतिनिधी सुद्धा कष्ट करतात तुमच्या बांधावरती येऊन की तुम्हाला प्रोडक्ट मिळालंय का व्यवस्थित, तुम्ही ते वापरलंय का, त्याचा रिझल्ट कसा वाटतंय किंवा तुमच्या काय अजून अडचणी आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी कंपनीने प्रतिनिधी नेमलेत. त्या प्रतिनिधींचं तुम्ही मार्गदर्शन घेऊन, त्या प्रतिनिधींची मदत घेऊन तुमचे काय जे प्लॉट असेल ते तुम्ही आता बघू शकता की केळीचा हा प्लॉट किती चांगल्या पद्धतीने आलाय. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा तुमच्या भागातले प्लॉट आणू शकता. अवघड अशी कुठली गोष्ट नाही, फक्त तुम्हाला गरज आहे फक्त ती मार्गदर्शनाची गरज आहे, ती फक्त रामा ॲग्रोटेकच्या साथीची, आणि ही साथ देणार आम्ही तुम्हाला सदैव. आज आपली ही पंढरपूरचा ग्रुप आहे, तर तुम्ही यातल्या कोणत्याही एम्प्लॉयला तुम्ही विचारू शकता त्या त्या भागातली की बाबा आमची केळी आहे त्याला आम्ही काय सोडू द्या, काय फवारू द्या. सुरुवातीपासून हार्वेस्टिंगपर्यंत तुम्हाला सगळं नियोजन मिळेल. त्याचं आज एक उदाहरण म्हणून नाईक नवरे साहेबांनी आपले विश्वास ठेवून त्यांची स्वतःची लागवड केली ती. आज त्यांचा एक व्हिडिओ ह्याच्या अगोदर प्रीवेडिंग झालेला आहे, यांचं बिफोर आफ्टरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की त्या बागेमध्ये ज्यावेळेस आम्ही उभा होतो त्यावेळेस बाग आमच्या उंचीची होती. आज बागेमध्ये आम्ही बसून व्हिडिओ करतो की हे ऊन पडायचं पंचायत आहे की कुठं तर तुम्हाला दिसतंय का ऊन म्हणजे जास्त जास्त पडलेलं, पूर्ण झाकून गेलेलं आहे. एकदम चांगल्या पद्धतीने वाढ झाली. आणि नाईक नवरे साहेबांचा हाच प्लॉट हार्वेस्टिंग जाऊस तर आम्ही त्यांच्यासोबत असणार आहे. बरं नाईक नवरे साहेब, तुम्हाला सर्व्हिसमध्ये काय अडचण आली का?
नाही, काय सुद्धा अडचण नाही, कधीच नाही.
कधी सुद्धा अडचण आली नाही. बरं कधी एखाद्या गोष्ट वापरली पण त्याचा रिझल्ट आला नाही असं कधीच नाही ना झालं?
नाही, काय असं कधी झालं नाही.
मग तुम्ही समाधानी आहे?
समाधान, 100% समाधान आहे.
100%.
आणि आता चालूची कंडिशन अशी आहे प्रत्येक शेतकऱ्याची की आपला हेतू काय बाकीच्या कंपनीसारखं बाबा ही लागतंय लागण्यापेक्षा जास्त प्रोडक्ट देणे हा हेतू नाही. आपला कसं आहे, रिझल्ट काढायसाठी जो प्रोडक्ट लागतंय ते आपले रामा ॲग्रोटेकचे आपण प्रोडक्ट देऊन त्यांना पाहिजे त्या पद्धतीने रिझल्ट काढून देतो बांधावरती जाऊन.
काय काय शेतकरी काय म्हणते ती ही प्रोडक्ट जी आहे ती ही फक्त मार्केटिंग करते आणि पैसा कमवते ती, ही असं काय नाही, हे जे 100% रिझल्ट या येतोयच. काय काय शेतकरी म्हणे म्हणजे मी स्वतः अनुभव घेतला, ही विक्रीसाठी नाही किंवा पैसे कमवण्यासाठी काही कंपनी करत नाही, ही शेतकऱ्यासाठी कंपनी करते. शेतकरी जसं उत्पन्न वाढावं शेतकऱ्याचे ह्या दृष्टिकोनात ही कंपनी बघते रामा ॲग्रोटेक, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे शेतकरी कुठं कुठं विक्री करत नाही किंवा बांधावर जाऊन प्रोडक्ट जेवढं लागते तेवढं देते. हो बाबा, दुसऱ्या कंपनी असं करत नाही की जेवढं लागतं त्यापेक्षा जास्त देते, असं काही नाही. ही कंपनी फक्त जसं जेवढे गरज आहे त्या पिकाला तेवढंच औषध देते. प्रोडक्ट जी आहे ती क्वालिटी एक नंबर क्वालिटी, कारण जमीन कसली असो तुमची, चोपण असू दे किंवा मुरमाड असू दे, कसली A to Z कुठली जमीन असू द्या, एक नंबर रिझल्ट येतो या कंपनीचा. त्याचे प्रोडक्ट त्याची विषय नाही की ही जमीन चांगली आहे ही जमीन, असं काय नाही. कुठल्याही जमिनीमध्ये प्रोडक्ट वापरलं तर चालतंय, काय अडचण नाही. रिझल्ट एक नंबर येतोय ह्या प्रोडक्ट, रिझल्ट एक नंबर आहे कुठल्याही जमिनीत. ज्यावेळेस ही प्रोडक्ट मी वापरत असं होतं की ही नुसतं बारके बारके बाटल्या दिसते, ही केंद्र दिसते, ह्याच्यावर आपल्याला काय येईल का, असं माझा विश्वास नव्हता. ज्यावेळेस मी सुरुवात वापरायला चालू केलं त्यावेळेस बाबा 8 दिवसात रिझल्ट दिसला आपल्याला. हळूहळू परत रिझल्ट वाढत वाढत रिझल्टला आला एक 8 दिवसात, तो जरा थोडा थोडा विश्वास बसायला. ज्यावेळेस बाग आपली आली फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेक फक्त पहिली सुरुवात बाग आणली होती, तेव्हा विश्वास बसला की बाबा ही 100% रिझल्ट येतो या.
नाईक नवरे साहेब, ह्याच्या अगोदर तुम्ही ह्या बागेला बेसल डोस भरलाय का?
नाही बेसल डोस नाही, काय नाही, फक्त कंपनी ह्याच्यावर रामा ॲग्रोटेक फक्त आणि फक्त.
फक्त रामा ॲग्रोटेक. म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बेसल डोस भरल्याशिवाय, खतं बॅगा घातल्याशिवाय बागा येत नाहीत, पण रामा ॲग्रोटेकने हे शब्द खोडून टाकला की तुम्ही एकही बेसल डोस न करता सुद्धा बाग येऊ शकते. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे नाईक नवरे साहेबांची बाग आहे. तुम्ही कधीही या प्लॉटमध्ये येऊ शकता, कधीही प्लॉट बघू शकता. या जर रानामध्ये तुम्हाला एक चिमट जरी बेसल डोस घावला तर 1 लाख रुपयाची शर्यत मित्रांनो, तुम्हाला 1 लाख रुपयाची फक्त एक चिमट बेसल डोस तुम्ही हुडकून दाखवायचा फक्त ह्याच्यामध्ये.
नाही तर कुठे दाखवा तुम्ही, तर या प्लॉटमध्ये 2 एकर प्लॉट आहे, कुठे दाखवा, कुठे उकरून दाखवा, एक 4 दाम दिसणार ना तुम्ही रासायनिक.
म्हणूनच आम्ही म्हणतो की दमलेला खचलेल्या शेतकऱ्याला रामा ॲग्रोटेक मदतीचा हात म्हणून रामा ॲग्रोटेक आहे.
मदतीचा हात म्हणजे रामा ॲग्रोटेक.
आम्ही अभिमानानं म्हणतो की नाद केला पण
वाया नाही गेला,
शेती तुमची,
खात्री आमची,
खात्री आमची, खात्री आमची.
शेती तुमची.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नाद केला पण, नाद केला पण, चिखलात धुरा, चिखलात धुरा.
वाया नाही गेला, वाया नाही गेला. पाण्यात आग, पाण्यात आग.
शेती तुमची, शेती तुमची.
खात्री आमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.